नमस्कार. श्री न.रा. परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 39व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. श्री रामकृष्णांचा शिष्य स्नेह. गरिबांची दुःखे पाहून त्यांचे मन कळवळे. मथुरबाबूंबरोबर तीर्थयात्रा करत असता एक दोन गावी तेथील लोकांची दैन्यावस्था पाहून त्यांच्या अंतःकरणात कशी कालवाकालव झाली व मथुरबाबूंकडून त्यांनी त्या लोकांना एक वेळ पोटभर अन्न व अंगभर वस्त्र कसे देवविले ही हकीकत मागे आलीच आहे. बुभुक्षिताला कोणी अन्नदान केले म्हणजे त्यांना फार आनंद होई. एखादा भिक्षेकरी आला म्हणजे कोणाकडून तरी ते त्याला काहीतरी देववीत. एकदा दक्षिणेश्वरी जेवण झाले. उरले सुरलेले अन्न भिकाऱ्यांना मिळाले, परंतु गर्दी फार असल्यामुळे एका बिचाऱ्या म्हातारीला त्या धक्काबुक्कीत काहीच मिळाले नाही. सारे भिकारी निघून गेले तरी ती तिथेच हाका मारीत बसली होती. हे पाहून एका पहारेकऱ्याने तिला धक्के देऊन तेथून हाकून लावले. हा सारा प्रकार पाहून श्री रामकृष्ण म्हणाले, आई, ही कसली ग तुझ्या घरची व्यवस्था? चार घास अन्नासाठी बिचारीला धक्के खावे लागले, असे म्हणून मोठमोठ्याने रडू लागले. त्रैलोक्य बाबूंच्या कानावर ही गोष्ट गेली तेव्हा त्यांनी त्या म्हातारीला बोलवून आणून तिला खाऊ घातले व वर 1 रुपया दिला. हे ऐकल्यावर श्री रामकृष्णांचा आनंद गगनात मावेना. त्या आनंदाच्या भरात श्री जगदंबेची स्तुती करीत ते नाचू लागले. त्यांच्या सहानुभूतीला आणि शिष्य स्नेहाला सीमाच नसे. आपल्याला आलेले सर्व अनुभव, वरचेवर होत असलेली सर्व दर्शने साऱ्यांना सांगावी व सर्वांना आपल्यासारखेच आनंदपूर्ण करावे या तळमळीने त्यांनी पुष्कळदा अशक्य कोटीतील गोष्टी शक्य करण्याचा प्रयत्न करावा. कंठस्थानावर कुंडलिनी शक्ती गेली म्हणजे काय काय दर्शने होतात हे आपल्या शिष्यमंडळींना सांगण्याची श्री रामकृष्णांनी किती वेळा खटपट करावी व ते अशक्य आहे असे पाहून स्वतःला वाईट वाटून घ्यावे. एक दिवस ते सर्व सांगण्याचा त्यांनी अगदी निश्चयच केला आणि मन समाधीमग्न होऊ न देण्याचा प्रयत्न करून बोलण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, आज या साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगून टाकतो, अगदी एवढे सुद्धा लपवून ठेवत नाही. हृदय, कंठ या भूमिकापरांच्या सर्व चक्रांची माहिती नीट सांगून आपल्या भुवयांमधील भागाकडे बोट करून ते फार सावधगिरीने बोलू लागले. या स्थानी मन स्थिर झाले म्हणजे परमात्म्याचे दर्शन होते व समाधी लागते. जीवात्मा व परमात्मा यांच्यामध्ये त्यावेळी केवळ एक स्वच्छ पातळ असा पडदा मात्र राहिलेला असतो. तेव्हा असे दिसते की इतके बोलून आता पुढे बोलणार तोच त्यांना एकदम समाधी लागली. बऱ्याच वेळाने समाधी उतरल्यावर पुन्हा बोलू लागले. तेव्हा असे दिसते की इतके शब्द उच्चारतात तोच त्यांना पुन्हा समाधी लागली. आणखी एक दोन वेळा असेच झाले. याप्रमाणे वरचेवर प्रयत्न करून काही उपयोग होत नाही असे पाहून त्यांचे डोळे पाण्याने भरून आले आणि ते रडत रडत म्हणू लागले, काय करू रे, माझ्या तर फार मनात आहे की तुम्हाला सारे सारे सांगून टाकावे, एवढे सुद्धा लपवून ठेवू नये, पण ते होतंय कुठे? काही केल्या आई बोलूच देत नाही, तोंडच दाबून धरते, याला काय करू रे? सारसानंद म्हणत, हा सारा प्रकार पाहून आम्हाला मोठा अचंबा वाटला की काय चमत्कार आहे पहा. ते तर सारे काही सांगायला तयार होऊन बसले आहेत आणि आईच त्यांना का बोलू देत नाही? पण त्यावेळी कोठे समजत होते की बोलणे सांगणे वगैरे गोष्टी ज्याच्या सहाय्याने होत असतात त्या मनबुद्धीची धाव कोठपर्यंत? परमात्म्याचे दर्शन तर त्याच्या सरहद्दीच्या पलीकडची गोष्ट. आमच्यावरील अपार प्रेमाने प्रेरित होऊन अशक्य गोष्टीला सुद्धा शक्य कोटीत ओढण्याचा प्रयत्न श्री रामकृष्ण करीत आहेत हे त्यावेळी समजावे कसे? एक दिवस श्री रामकृष्ण आपल्या भक्तमंडळींबरोबर धर्मविषयक अनेक गोष्टी बोलत असता वैष्णव धर्माची गोष्ट निघाली. तेव्हा त्या मताचे सार काय हे ते थोडक्यात सांगू लागले. नामावर प्रेम, जीवावर दया आणि वैष्णवाचे पूजन या तीन गोष्टी नेहमी करीत राहाव्यात असे हे मत सांगते. ईश्वर आणि त्यांचे नाम यात मुळीच भेद नाही हे जाणून सदा सर्वकाळ मोठ्या प्रेमाने ईश्वराचे नामस्मरण करीत जावे. भक्त आणि भगवान, कृष्ण आणि वैष्णव यातही भेद नाही हे जाणून नेहमी साधू भक्त वगैरेंची सेवा करावी व त्यांच्यावर श्रद्धा ठेवावी. आणि हा सर्व जगत संसार श्रीकृष्णाचाच आहे हे नेहमी मनात वागून सर्व जीवांवर दया, सर्व जीवांवर दया इतके शब्द उच्चारताच त्यांना एकाएकी समाधी लागली. काही वेळाने अर्धबाह्य दशा प्राप्त झाल्यावर ते बोलू लागले, जीवांवर दया, जीवांवर दया, कीटाणुकीट तू तू काय जीवांवर दया करणार? दया करणारा तू कोण? छे छे, जीवांवर दया नव्हे, शिवज्ञानाने जीवांची सेवा, शिवज्ञानाने जीवांची सेवा. या त्यांच्या उद्गारात त्यांच्या अपार प्रेमाचे आणि सहानुभूतीचे आणि मनाच्या उदारतेचे रहस्य आहे. ब्रह्मज्ञ पदवी प्राप्त करून घेऊन सर्वांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी त्यांनी जो प्रचंड खटाटोप केला त्याचे बीज याच उद्गारात आहे. त्यांचे सर्व भूतमात्रांवर अहेतुक प्रेम असे. गुरु शिष्या संबंधात प्रेमाचा ओलावा असल्याशिवाय गुरुचा उपदेश जसा परिणामकारक व्हायला पाहिजे तसा होत नाही. गुरुला शिष्याविषयी अहेतुक प्रेम असले म्हणजे आपले सर्व अनुभव शिष्याला प्राप्त करून देण्याची त्याला तळमळच लागते. शिष्याच्या सर्व दुर्बलतेची व अडचणींची त्याला आपोआप कल्पना होत जाते व शिष्याचे सर्व प्रकारे कल्याण कसे होईल इकडेच त्याचे सारे लक्ष वेधते. श्री रामकृष्णांना आपल्या शिष्यांच्या कल्याणाची कशी तळमळ लागलेली असे हे त्यांच्या शिक्षण पद्धतीवरून बरेचसे स्पष्ट होईल.
प्रकरण 40. श्री रामकृष्णांची शिक्षण पद्धती. जेथे शुद्ध ब्रह्मज्ञान आणि स्थूळ क्रियेचे साधन, तोची सद्गुरु निधान दाखवी डोळा. श्री दासबोध. येथे शब्द नाही शिष्यासी, हे अवघे सद्गुरुपाशी, सद्गुरु पालटी अवगुणासी, नाना यत्ने करुनी. श्री दासभाव. श्री रामकृष्णांच्या सहवासात राहणे हेच एक प्रकारचे उच्च शिक्षण असे. त्यांची प्रत्येक उक्ती, प्रत्येक कृती अर्थपूर्ण असे. त्यांचे कोणतेही आचरण निरर्थक नसे. आपल्या आश्रयास राहिलेल्या प्रत्येकाच्या मनातील भाव त्यांना पूर्णपणे माहीत असत व त्या धोरणाने ते त्याला उपदेश करीत. आपल्याकडे येणाऱ्यास ते आपल्या स्नेहाने प्रथमतः आपलासा करून टाकीत व मग त्याला जे काय सांगायचे ते सहज एखाद दुसरा सिद्धांत वाक्याने सांगत असत. कोणाच्या स्वभावात काय वैगुण्य आहे ते ओळखून कधी गोड शब्दांनी तर कधी किंचित रागावल्यासारखे करून ते त्याचा अवगुण त्याला दाखवून देत. त्यांच्या भक्तमंडळीत सर्व धर्माचे सर्व मतांचे लोक असत. अर्थातच सर्व मंडळीस एकत्रच काही सांगणे असल्यास ते सर्वांना लागू पडेल असे सांगत. गृहस्थाला म्हणत, अरे, ज्याने ईश्वरासाठी सर्वस्वाचा त्याग केला तो तर नेहमी त्याचे नामस्मरण करीलच करील, त्यात काय बहादुरी. पण संसारात राहून जो ईश्वराचे नामस्मरण करील त्याची मातब्बरी खरी. संसारात काय वाईट आहे? संसारात राहून ईश्वराकडे मन लावणे म्हणजे किल्ल्यात राहून शत्रूशी लढाई करण्यासारखे आहे. किल्ल्यात असले म्हणजे बाहेर कितीही का सैन्य असेना त्याचे काही चालत नाही. त्याचप्रमाणे एक ईश्वराचे नामस्मरण करीत असले म्हणजे कितीही का संकट येईनात त्यांचे काही चालत नाही. संन्यासी भक्त मंडळींना वैराग्याचा उपदेश करायचा असल्यास तो किती जपून. स्वामी विवेकानंद सांगत, आम्हा बालभक्तांना त्याग वैराग्याची महती सांगायची असल्यास ते आम्हाला एकीकडे बोलवीत. जवळपास कोणी गृही भक्त नाही अशी खात्री करून घेत आणि मग आपल्या तेजस्वी वाणीने त्याग वैराग्य वगैरेची आवश्यकता आम्हाला समजावून सांगत. म्हणत, बाबांनो, ईश्वरासाठी सर्वस्वाचा त्याग केला पाहिजे. प्रखर वैराग्य अंगी बांधले पाहिजे तरच त्याचे दर्शन होईल. अंतःकरणातल्या सर्व वासनांचा समूळ त्याग केला पाहिजे. वासनांचा लवलेशसुद्धा तिथे उरता कामा नये तरच ईश्वराचे दर्शन होईल. भोगवासना नष्ट झाल्या वाचून संसाराचा त्याग करण्यात अर्थ नाही. व जर निष्काम बुद्धीने ईश्वरचरणी मन ठेवून संसारी माणसे आपापली कामे करीत राहतील तर त्यांची भोगवासना हळूहळू नष्ट होईल. त्यांच्या मनात आपोआप वैराग्याचा उदय होईल व मग सर्व मन ईश्वराकडे लावण्यास त्यांना सोपे जाईल.
असे त्यांचे सांगणे असे व म्हणून कोणाही संसारी माणसाला संसाराचा एकदम त्याग करण्यास ते कधीही सांगत नसत. धर्ममार्गाला लागून कित्येकांचा मूळचा दयाळू व कोमल स्वभाव अधिकच वाढत जातो. तो इतका की तो स्वभावच कित्येकदा त्यांच्या बंधनास कारण होऊन बसतो. म्हणून अशा कोमल स्वभावाच्या माणसाला कठोर होण्यास ते सांगत आणि उलट एखाद्याचा स्वभाव फारच कठोर असल्यास ते त्याला अंतःकरणात कोमलपणा आणण्यास सांगत. योगेंद्राचे नाव मागे आलेच आहे. त्याचा स्वभाव अत्यंत कोमल असे. कारण असले तरी त्याला कधी राग येत नसे व तो कधी कोणाला टाकून अगर टोचून बोलत नसे. त्याच्या मनात लग्न करण्याचे मुळीच नव्हते, तरी एक दिवस आईच्या डोळ्याला पाणी आलेले पाहून त्याने लग्न करण्याला एकदम रुकार दिला व लवकरच त्याचे लग्नही झाले. परंतु आपण ही अविचाराची गोष्ट केली असे त्याला वाटू लागून त्याचे मन उदास झाले. दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांकडे ये जा करू लागल्यावर त्यांच्या उपदेशाने व धीर देण्याने त्याचे मन हळूहळू शांत झाले. मनाच्या कोमलतेमुळे त्याच्या हातून अशा प्रकारचा अविचार पुन्हा होऊ नये व सर्व कामे त्याने नीट विचारपूर्वक करीत जावी म्हणून श्री रामकृष्ण त्याला यापुढे कसे शिक्षण देत हे खालील उदाहरणावरून समजून येईल. श्री रामकृष्णांच्या कपडे वगैरे ठेवण्याच्या पेटीत एक दिवस त्यांना एक झुरळ दिसले. योगेंद्र जवळच होता. त्याच्याकडे पाहून ते म्हणाले, हे झुरळ बाहेर नेऊन मारून टाक. योगेंद्रने ते बाहेर नेले, परंतु न मारता तसेच सोडून दिले. तो परत खोलीत येता श्री रामकृष्णांनी त्याला विचारले, काय रे, झुरळ मारून टाकलेस ना? योगेंद्र म्हणाला, नाही महाराज, त्याला सोडून दिले. हे ऐकून रागवल्यासारखे करून श्री रामकृष्ण त्याला म्हणाले, कसा विचित्र मनुष्य आहेस रे तू. झुरळ मारून टाक म्हणून मी तुला सांगितले आणि तू आपले त्याला खुशाल सोडून the less. काय म्हणावे तुला? आता लक्षात ठेव आणि तुला जसे करायला सांगेन अगदी तसे करीत जा, नाहीतर दुसऱ्या अधिक महत्त्वाच्या गोष्टीतही तू असे आपलेच मत चालवू लागशील आणि मग फुकट पश्चातापात पडशील. आणखी एक दिवस योगेंद्र नौकेत बसून दक्षिणेश्वरी चालला असता दुसऱ्या एकाने कुठे जाता असे विचारल्यावरून दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांच्या दर्शनात जातो असे तो म्हणाला. हे ऐकून त्या गृहस्थाने श्री रामकृष्णांची खूप निंदा सुरू केली. तो म्हणाला, ते एक ढोंगी साधू आहेत, चांगले खातात पितात, गाद्या गिद्यावर निसतात आणि धर्माच्या नावाखाली लहान सहान पोरांची डोकी खराब करतात झाले वगैरे तो वाटेल तसे बकू लागला. आपल्या सद्गुरूंची ही निंदा ऐकून योगेंद्रला अत्यंत दुःख झाले व त्या माणसाला चांगले उत्तर द्यावे असेही एक वेळ त्याच्या मनात आले. परंतु त्याचा स्वभाव अत्यंत शांत पडला. त्याला वाटले की श्री रामकृष्णांची नीट माहिती नसल्यामुळे कितीतरी लोक गैरसमजुतीने त्यांना नावे ठेवत असतील, पण आपल्याला तितक्यांची तोंडे कशी बंद करता येतील असा विचार करून त्या गृहस्थाला काही एक उत्तर न देता तो खिन्न मनाने दक्षिणेश्वरी आला.
तू आज असं सुकलेला का दिसतोयस, असे श्री रामकृष्णांनी विचारल्यावरून नौकेतील सर्व हकीकत त्याने सांगितली. त्याला वाटले की श्री रामकृष्ण म्हणजे अत्यंत निराभिमानी, स्तुती निंदा यांच्यापासून त्यांना सुखदुःख झालेले कधीही कोणी पाहिले नाही. ही सारी हकीकत ऐकून हसून गप्प बसतील झाले. पण गोष्ट झाली निराळीच. ते रागवल्यासारखे करून योगेंद्रला म्हणाले, त्या माणसाने माझी विनाकारण निंदा केली आणि ती तू खुशाल ऐकून घेतलीस. काय म्हणावे तुला? शास्त्रात काय सांगितले आहे माहिती आहे? गुरुनिंदा करणाऱ्यांचा बेधडक जीव घ्यावा, नाहीतर त्या ठिकाणी क्षणभर सुद्धा राहू नये. आणि तू तर यातले काही एक न करता माझी अयोग्य निंदा खुशाल ऐकत बसलास. धिक्कार असो तुझा. आणखी एकदा अशाच प्रसंगी श्री रामकृष्ण आपल्या दुसऱ्या एका भक्ताला काय म्हणाले ते पाहिले असता ते आपल्या शिष्यांच्या स्वभावानुरूप कसे शिक्षण त्यांना देत हे दिसून येईल. निरंजन स्वभावताच उग्र प्रकृतीचा मनुष्य असे. तो एक दिवस असाच नौकेत बसून दक्षिणेश्वरी जात असता नौकेतील एक दोघांनी श्री रामकृष्णांची निंदा चालवली ऐकून रागाने लाल होऊन गेला आणि त्यांना प्रत्युत्तरे देऊ लागला. तरीही ते गप्प बसेनात असे पाहून नावेसकट नदीत बुडवून टाकण्याची त्याने त्यांना भीती दाखवली. त्याचे शरीर कसलेले व पिळदार असल्यामुळे त्याच्या त्या रुद्र स्वरूपाकडे पाहून ती मंडळी घाबरली व त्याची क्षमा मागून त्यांनी त्याला कसेबसे शांत केले. पुढे ही गोष्ट श्री रामकृष्णांच्या कानी गेल्यावर त्याची निर्भत्सना करून ते म्हणाले, क्रोध चांडाळ, माणसाने त्याच्या ताब्यात कधी जावे काय? चांगल्याचा राग म्हणजे पाण्याचा डाग, तात्काळ नाहीसा होऊन जातो. वाईट लोक वाटेल त्याची वाटेल तशी निंदा करतात. त्यांच्या तोंडाला लागायला लागले तर सारा जन्म त्यातच निघून जाईल. अशा वेळी समजत जा की लोक म्हणजे पोक म्हणजे किडे, त्यांच्याकडे काय लक्ष द्यायचे आहे? रागाच्या भरात तू काय भलतेच करायला निघाला होतास पहा बरे. त्या बिचाऱ्या नावाड्यांनी तुझे काय केले होते म्हणून त्याची नावसुद्धा तू बुडवायला तयार झाला होतास बरे. पुरुष भक्ताप्रमाणे त्यांच्या स्त्री भक्तांनाही त्यांची अशीच शिकवण असे. एका स्त्रीचा स्वभाव अत्यंत कोमल असे. तिला एक दिवस ते म्हणाले, इतका कोमल स्वभाव उपयोगाचा नाही, ही तर मनाची दुर्बलता झाली. असे समज की कोणी एकजण अत्यंत श्रम घेऊन तुला सर्व बाबतीत मदत करत आहे, पण सौंदर्याच्या मोहामुळे त्याला आपले दुर्बल मन ताब्यात ठेवत नाही. मग अशा ठिकाणी अशा माणसावर काय दया दाखवायची की मन दगडासारखे घट्ट करून त्याच्यापासून कायमचे दूर व्हायचे? म्हणून हे लक्षात ठेव की वाटेल तिथे वाटेल तेव्हा वाटेल त्याच्यावर दया करून चालत नाही. दयेलाही काही सीमा आहे. देश काल पात्र याचा विचार करून ती करावी लागते. विश्वास असल्यापासून धर्ममार्गामध्ये उन्नती होत नाही असे श्री रामकृष्ण वरचेवर म्हणत. या गोष्टीचा भलताच अर्थ समजून त्यांची काही शिष्यमंडळी प्रथम प्रथम वाटेल त्या गोष्टीवर व वाटेल त्या माणसांवर विश्वास ठेवत.
श्री रामकृष्णांच्या तीक्ष्ण नजरेला ही गोष्ट येताच त्यांनी त्या मंडळींना लगेच सावध केले आणि खरोखर विश्वासाची महती नेहमी वर्णन करूनही त्यांनी कधीही कोणाला सद्विचार गुंडाळून ठेवण्यास सांगितले नाही. नेहमी सद्विचार करावा व कोणतेही कर्म करण्यापूर्वी त्याच्या इष्टानिष्टतेचा सर्व दृष्टीने पूर्ण विचार करीत जावा असे त्यांचे नेहमीचे सांगणे असे. त्यांच्या शिष्यांपैकी एक जणाने एकदा एका दुकानदाराला धर्माचे भय दाखवून एक लोखंडी घमेले विकत घेतले, पण घरी जाऊन पाहतो तो ते फुटके निघाले. श्री रामकृष्णांना ही गोष्ट कळताच ते त्याचा तिरस्कार करून म्हणाले, भक्त व्हावे हे ठीक आहे, पण म्हणून विचारशून्य व्हावे की काय? दुकानदाराने दुकान मांडले ते काय धर्म करायला की काय? म्हणून तू त्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवून घमेले एकदासुद्धा नीट न बघता विकत घ्यावेस. पुन्हा असे कधी करू नकोस. एखादा जिन्नस घ्यायचा झाला तर चार दुकाने हिंडून भाव पाहून मग त्यातून जो चांगला असेल तो निवडून घ्यावा. तसेच काही जिन्सांवर पस्तुरी मिळत असते, तीसुद्धा घेतल्याशिवाय कधी सोडू नये. साधकाने लज्जा, घृणा, भय यांचा त्याग करावा. म्हणजे मी ईश्वराची भक्ती करू लागलो म्हणजे मला कोणी नावे तर ठेवणार नाही, कोणी माझी चेष्टा तर करणार नाही, अशी लोकांची लाज अथवा भीती वाटून देऊ नये. लोकांच्या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्ष करावे असे ते वरचेवर सांगत. आध्यात्मिक विषयासंबंधीचा हा नियम ते स्वतः व्यवहारातही पाळीत. एक दिवस रात्री 10-11 वाजण्याच्या सुमारास गंगेला समुद्राची भरती येऊन पाण्याची एक भिंतच्या भिंत नदी प्रवाहाच्या उलट दिशेने मोठ्या वेगाने वर चढू लागली. त्या रात्री स्वच्छ चांदणे पडलेले होते. श्री रामकृष्ण जागेच होते. भरतीचा आवाज ऐकून ते लगेच अंथरुणातून उठले व या रे या, भरतीची गंमत बघायला या असे म्हणून आपण घाटावर जाऊन पाण्याची ती विपरीत लीला पाहत आनंदाने बेहोश होऊन एखाद्या लहान मुलासारखे आनंदाने नाचू लागले. त्यांनी हाका मारल्या तेव्हा मंडळींच्या डोळ्यावर झोप होती, म्हणून उठून धोत्रे वगैरे सावरून घाटावर जाण्याला त्यांना जरा विलंब लागला. अर्थातच तेवढ्यात ती भरतीची लाट निघून गेली. इतका वेळ श्री रामकृष्ण आपल्याच आनंदात गर्क होते. लाट निघून गेली. लाट निघून गेल्यावर मंडळींकडे पाहून त्यांनी विचारले, का रे, लाटेची कशी गंमत दिसली? व धोतर सावरण्याच्या गडबडीत उशीर झाल्यामुळे लाट कोणालाच दिसली नाही हे ऐकून ते एकदम म्हणाले, आहारे शंखांनो, लाट काय तुमच्या धोतर नेसण्यासाठीच थांबून राहील वाटते. माझ्यासारखेच धोतर फेकून देऊन का नाही आलात इथे? कित्येकदा श्री रामकृष्ण आपल्या भक्त मंडळींपैकी कोणाकोणामध्ये वाद लावून देऊन आपण गंमत पाहत बसत व अशा वादविवादात त्याचे ज्याचे म्हणणे चुकीचे असेल तेथे त्याला थांबवून त्याची चूक त्याला दाखवून देत. आपल्याला एखाद्या विषयासंबंधी जेवढे काही माहीत आहे तेवढे नीट व्यवस्थित रीतीने दुसऱ्याला सांगता येते की नाही हे प्रत्येकाने आजमावून पाहावे असा एक हेतू वाद जुंपून देण्यात त्यांचा असे. ते स्वतःही एखाद्या वेळी अशा वादविवादात भाग घेत व अशा रीतीने कोणाचे विचार कसे आहेत हे त्यांच्या नकळत समजावून घेत.
त्यांच्या शिष्यमंडळीत नरेंद्रनाथा इतका दुसरा कोणीही वादविवादात कुशल नसे. श्री रामकृष्णांकडे त्याचे येणे जाणे सुरू झाले तेव्हा तो ब्राह्म समाजाचा अनुयायी असून साकारवादी लोकांवर त्याचा त्यावेळी मोठा कटाक्ष असे. म्हणून श्री रामकृष्ण वरचेवर त्याचा कोणातरी साकारवादी भक्ताबरोबर वाद लावून देऊन आपण मजा पाहत बसत. नरेंद्रच्या तीक्ष्ण बुद्धीपुढे आणि अचूक कोटिक्रमापुढे कोणीच टिकत नसे व म्हणून ज्याला त्याला त्याच्याशी वाद करण्याची भीती वाटे. श्री रामकृष्ण मात्र वरचेवर ज्याच्या त्याच्याजवळ मोठ्या आनंदाने त्याच्या बुद्धिमत्तेची प्रशंसा करीत व म्हणत, अमक्या अमक्याचे बोलणे त्या दिवशी नरेंद्राने कसे कचाकच तोडून टाकले. एक दिवस श्री रामकृष्णांनी साकारवादी गिरीशचंद्रांबरोबर त्यांचा वाद लावून दिला आणि गिरीशचा साकारावरील विश्वास अधिक दृढ करण्यासाठी आपण स्वतः त्याची बाजू घेतली. वाद रंगात आला असता साकारवादी भक्तांच्या परमेश्वरावरील विश्वासाला नरेंद्रने अंधविश्वास असे म्हटले. त्याबरोबर श्री रामकृष्ण म्हणाले, का रे नरेंद्र, तू अंधविश्वास कशाला म्हणतोस हे मला समजावून देतोस का? विश्वास तर येथून तेथून साराच अंध, विश्वासाला कुठे डोळे असतात होय? त्यातच आणखी अंधविश्वास आणि डोळस विश्वास हे भाग कसले? एकतर म्हण विश्वास, नाहीतर म्हण ज्ञान. नरेंद्र सांगत असे आणि खरोखरच त्या दिवशी अंधविश्वास या शब्दाचा काहीच अर्थ मला सांगता येईना आणि पुष्कळ विचार करूनही त्या शब्दात मला काही अर्थच सापडेना. त्या दिवसापासून अंधविश्वास असा शब्दप्रयोगच करण्याचे मी सोडून दिले. या प्रकारच्या शिक्षणाशिवाय त्यांच्या सहवासात राहणाऱ्यांना पुष्कळसे व्यावहारिक शिक्षणही मिळे. सामान्य सामान्य गोष्टीकडेही लक्ष देऊन ते आपल्या भक्तमंडळींचे गुणदोष त्यांना दाखवून देत. निरंजन फार तूप खातो असे दिसून आल्यावरून ते त्याला म्हणाले, इतके तूप खात असतात काय? कुठे मोठा पराक्रम गाजवायचा आहे वाटते. एकजण फार झोपाळू असे म्हणून त्यांनी एक दिवस त्याची कानउघाडणी केली. एकजण वैद्यकीचा अभ्यास करत असता त्यांनी त्याला ते शिक्षण सोडून देण्यास सांगितले, परंतु त्याने तिकडे दुर्लक्ष केले. हे पाहून श्री रामकृष्ण त्याला म्हणाले, मनातून एक एक वासना काढून टाकायची ते दिले सोडून आणि उलट वासनांच्या जाळ्यात आपल्याला अधिकाधिक गुरफटून घेतोस तेव्हा तुला काय म्हणावे? अशाने तुझे कसे होईल रे? त्यांचे आपल्या संसारी भक्तांना नेहमी सांगणे असे, संसारात पैसा अवश्य पाहिजे, त्याच्या वाचून चालायचे नाही, म्हणून नेहमी काटकसरीने खर्च करावा, कधीही कोणाचे ऋणकरी होऊ नये. एखाद्याने गुडगुडी पेटवण्यास काडी ओढली तर ते त्याच्यावर रागवून म्हणत, उठ, तिथे स्वयंपाकघरात विस्तव पेटला असेल, तिथून एखादा निखारा घेऊन ये, काडी काय फुकटची येते होय रे? असाच का तू संसार करणार?
साधारणतः असे दिसून येते की फार विचार करणाऱ्या पुरुषाचे, कवी, गणिती वगैरेचे आपल्या विषयाखेरीज इतर गोष्टींकडे लक्ष नसते. त्यांचे मन आपापल्या विषयांच्या विचारात इतके गुंग होऊन गेलेले असते की त्यांना त्या विषयाखेरीज इतर काही सुचत नाही व पुष्कळदा त्यांचे आचरण वेड्यासारखे होते. पण श्री रामकृष्णांविषयी पाहावे तो काही निराळाच प्रकार दिसून येई. सदा सर्व काळ ईश्वर चिंतनात मग्न असूनसुद्धा त्यांना सर्व प्रकारच्या लहान सहान गोष्टींची सुद्धा शुद्ध असे. स्वतःच्या सर्व जिन्सांची व्यवस्था ते स्वतः पाहत. त्यांच्या खोलीतील सर्व वस्तूंची मांडणी अगदी रेखीव असे. प्रत्येक वस्तूची जागा ठरलेली असून ती वस्तू तिथेच ठेवायची असा त्यांचा शिरस्ता असे आणि त्याचप्रमाणे ते दुसऱ्यालाही वागायस लावीत. त्यांना घाणेरडेपणा, गबाळेपणा बिलकुल खपत नसे. अमुक वेळी अमुक गोष्ट करायची असे ठरल्यावर ते त्यात कधीही मागेपुढे होऊ देत नसत. या साऱ्या गुणांमुळे त्यांच्या सहवासात राहणाऱ्यालाही नीटनेटकेपणाने राहण्याची आपोआप सवय लागे. एक दिवस सकाळी श्री रामकृष्ण दक्षिणेश्वरून बलराम वसूंच्या घरी जावयास निघाले. बरोबर त्यांचा पुतण्या रामलाल आणि योगेंद्र हे होते. सर्व मंडळी गाडीत बसून निघाली. गाडी बागेच्या फाटकापर्यंत आली असेल तो श्री रामकृष्णांनी योगेंद्रला विचारले, काय रे, बटवा आणि पंचा बरोबर घेतलास ना? योगेंद्र म्हणाला, नाही महाराज, बटवा घेतला पण पंचा विसरलो. त्यात काय आहे, बलरामबाबू दुसरा एखादा पंचा देतील. श्री रामकृष्ण म्हणाले, वा, तो काय म्हणेल, कुठून लेखाचे भिकारी आले आहेत, त्याला नाही उगीचच्या उगीच त्रास होणार, ते काय नाही, परत जा आणि पंचा घेऊन ये. अर्थातच योगेंद्रला परत जाऊन पंचा आणावा लागला. श्री रामकृष्ण म्हणत असत, मोठे लोक, श्रीमंत लोक एखाद्याच्या घरी गेले तर आपली सगळी व्यवस्था नीट अगोदर करून जातात. त्यांच्याबद्दल त्या माणसाला एवढासुद्धा त्रास होत नाही. आणि तोच जर एखादा भिकारडा कोणाच्या घरी गेला तर इथून तिथून साऱ्यांनाच त्रास. आणि गंमत ही की ज्या दिवशी घरात काही नसेल त्या दिवशी हे लेखाचे ठेवलेले. श्री रामकृष्णांच्या वेळी दक्षिणेश्वरी श्रीयुत प्रतापचंद्र हजरा म्हणून एक गृहस्थ राहत असत. त्यांना सर्वजण हजरा महाशय म्हणत. ते आपला बराच वेळ जप, ध्यान वगैरेत घालवीत. श्री रामकृष्ण आपल्या भक्तमंडळींच्या घरी जात तेव्हा कधीकधी हजरा महाशयही त्यांच्याबरोबर असत. एक दिवस ते श्री रामकृष्णांबरोबर एका भक्ताच्या घरी गेले असता तेथे आपला हातरुमाल विसरून आले. ते परत आल्यावर ही गोष्ट श्री रामकृष्णांना समजली. तेव्हा ते त्यांना म्हणाले, ईश्वर चिंतनात मला नेसलेल्या धोत्राची सुद्धा शुद्ध राहत नाही, पण मी एक दिवससुद्धा आपला पंचा की बटवा कुठे विसरून आलो नाही, आणि एवढा तेवढासा जप आणि ध्यान करून तुला एवढा विसर पडू लागला. वरील निरनिराळ्या उदाहरणावरून त्यांच्या शिक्षण पद्धतीची कल्पना येईल. शिष्याची नीट परीक्षा करून त्याला योग्य त्या दिशेने शिक्षण देत असता निरनिराळे विषय ते कसे समजून देत हे पुढील प्रकरणावरून थोडेफार समजून येईल. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.